नमस्कार, मी मंजुश्री, मंजुश्री ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण अगदी 15 मिनिटात तयार होणारी आणि चवीला खूप मस्त लागणारी भरली गिलक्याची भाजी कशी बनवायची ते पाहूयात. तर काही जण याला घोसाळी देखील म्हणतात, काही दोडके सुद्धा म्हणतात. तुमच्याकडे याला काय म्हटलं जातं ते सुद्धा नक्की कळवा. आणि या पद्धतीने एकदा ही भाजी नक्की करून बघा, अगदी एक पोळी जास्त खाली एवढी ही मस्त होते आणि अगदी झटपट तयार होते. बेसिक मसाले आहेत, आपण एक्स्ट्रा यामध्ये कांदा खोबरं काहीच टाकलेलं नाही तरी सुद्धा ही चवीला खूप मस्त होते आणि रस्सा बघा किती घट्ट झालेला आहे. तर सगळ्यात पहिले जे आहे ते मी 1 चमच आहे ते बेसन भाजून घेणार आहे. कढईमध्ये कोरडं भाजून घ्यायचं, तेल वगैरे काही टाकायचं नाही. त्यामुळे जे आहे ते बघा भाजीला अगदी चव मस्त येणार आहे आणि रस्सा सुद्धा आपला घट्ट होणार आहे. ही सगळ्यात महत्त्वाची जे आहे ते सिक्रेट टिप्स आहे. सगळ्यात पहिले आपण आता थोडंसं वाटण करून घेऊया. तिथे 2-3 मिरच्या घेतल्या मी, थोडंसं लसण आणि जिरं घेतलं, थोडीशी कोथिंबीर त्यामध्ये टाकली आणि हे कुटून घेतलेलं आहे. त्यामुळे भाजीला चव खूप मस्त येणार आहे. आपलं वाटण आता रेडी झालेलं आहे. त्यानंतर आता आपण जे आहे ते गिलक्याचे छोटे छोटे कट्स करून घेणार आहोत. तर इथे मी एका गिलक्याचे ते जवळपास 4 तुकडे करून घेतले. तर इथे तुम्हाला थोडेसे कमी जास्त करू शकता. आणि त्याला नंतर मध्ये जे आहे ते असं कट करून घेतलं, म्हणजे आपण जे काही मसाला बनवणार आहे तो यामध्ये आपल्याला भरायला सोपा जाईल अगदी. आणि बघा गिलके पण एकदम छान कवळे आहेत आणि ताजे आहेत, त्यामुळे एक 10 मिनिटात ते 15 मिनिटात ही भाजी शिजून रेडी होते. तर बघा हे कट्स व्यवस्थित करून घेऊया आपण एकसारखे सगळ्या भाजीला. त्या अगोदर तुम्ही जर माझा व्हिडिओ फर्स्ट टाइम पाहत असाल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा, कारण आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये जे आहे ते एक टिप्स पण तुम्हाला किचनची देत असतो, त्यामुळे ती सुद्धा तुम्हाला नक्कीच कामाला येत असेल. आता इथे एकसारखे आपण कट्स करून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपण जे आहे ते यासाठी लागणारा मसाला कसा बनवायचा ते पाहूया. तर इथे मी 5-6 चमच जे आहे ते दाण्याचा कूट घेतलेला आहे. इथे कमी जास्त प्रमाण आपण घेऊ शकतो आपल्या आवडीनुसार. त्यानंतर आता आपण जे बेसन भाजून घेतलं त्यामध्ये टाकून घेऊया 2-3 चमच ते सुद्धा. त्यामुळे जे आहे ते भाजीला दाटसरपणा खूप मस्त येतो आणि चव सुद्धा खूप छान लागते. आता इथे आपण अर्धा चमच हळद घेतलेली आहे, 1.5 चमच आपण यामध्ये लाल तिखट टाकलेले आहे, 1 चमच आपण कारळाचा कूट टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला जे मसाल्याचं आपण वाटण करून घेतलं होतं हिरवी मिरचीचं ते सुद्धा यामध्ये टाकून घेऊया. आणि चवीनुसार यामध्ये आपण टाकूया मीठ, 1 चमच मीठ यामध्ये टाकलेलं आहे मी जवळपास. आता बघा इथे आणि एक अर्धा चमच आपण किचन किंग मसाला टाकला, तो टाकला तरी चालते, नाही टाकला तरी सुद्धा चवीला ही भाजी मस्त लागणार आहे. तर इथे आता हे सगळं मिक्स करून घेऊया, म्हणजे मसाले एकसारखे सगळे जे आहेत एकत्र मिक्स होतील आणि आपल्याला त्यामध्ये भरायला सोपं जाईल. इथे मला थोडीशी लाल तिखट कमी वाटली म्हणून मी अर्धा चमच परत वाढवली आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता आवडीप्रमाणे. आता इथे बघा आता ते मिक्स केल्यानंतर आता आपण हे जे आहे ते घोसाळ्यामध्ये व्यवस्थित भरून घेऊया गिलक्यामध्ये जे आहे ते मसाला. आता हे एकदम दाबून पण भरायचा नाही आणि एकदम हलका पण ठेवायचा नाही, हलकंसं थोडंसं दाब द्यायचा आणि व्यवस्थित भरून घ्यायचं, ज्यामुळे जे आहे ते नाहीतर जास्त जर भरलं तर मग मध्ये ते थोडंसं कच्चं राहण्याचं शक्यता राहते, त्यामुळे ती एक काळजी घ्यायची. तर बघा बाकीचे गिलके सुद्धा आपण या पद्धतीने भरून घेऊया.
तुम्हाला जर व्हिडिओ आपले आवडत असतील तर जास्तीत जास्त शेअर करा, कारण अगदी सोप्या पद्धतीने आणि नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करते, त्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा. तर बघा इथे बाकीचे जे आहे ते आपण व्यवस्थित असंच भरून घेऊया गिलके आणि थोडासा मसालासुद्धा यामध्ये शिल्लक ठेवलेला आहे. तर हे झालं रेडी. त्यानंतर आपण थोडंसं तेल गरम करायला ठेवलेलं आहे, 1-1.5 पळी, आणि त्यामध्ये सगळ्यात पहिले मी मोहरी तडतडली, त्यानंतर जिरं तडतडू दिलं आता. आणि आता आपण जे गिलके भरून ठेवलेले होते त्यामध्ये आपण आता तेलामध्ये सोडूया. आता हे व्यवस्थित एकसारखे सगळीकडे ठेवायचे, म्हणजे तेल जे आहे ते सगळीकडे व्यवस्थित लागून याला वाफ छान आली पाहिजे. तर बघा, बघू शकता अगदी परफेक्ट सगळीकडे व्यवस्थित आपण अरेंज करून घेऊया, म्हणजे एकसारखी वाफ सगळ्या गिलक्याला आली पाहिजे आणि त्यातला मसालासुद्धा जास्त जे आहे ते खाली पडला नाही पाहिजे. आता बाकीचा जो आहे ते मी वरती व्यवस्थित थोडासा टाकून घेते. आणि आता यानंतर आपल्याला यावर जे आहे ते ताट झाकून ठेवायचं, थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे आपण जो काही मसाला वरती टाकलेला आहे तो सुद्धा खाली जे आहे ते थोडासा करपणार नाही. त्यामुळे ती एक आपल्याला टिप्स बघा, यावर थोडंसं पाणी टाकून घेतल्यामुळं थोडीशी वाफ चांगली येते. आता 1-2 मिनटं मी याला चांगली वाफ येऊ दिली आणि त्यानंतर त्यामध्ये आपण यामध्ये पाणी टाकून घेऊया, म्हणजे पाणीसुद्धा गरम झालेलं आहे आणि यामध्ये टाकून घेऊया. आता जसं आपल्याला पातळ हवं असेल त्यानुसार आपण हे कमी जास्त करू शकतो. तर इथे मी गिलके शिजतील एवढं यामध्ये टाकून घेतलं. बघा बेसनामुळे याला दाटसरपणा खूप छान आला आणि अगदी 10 मिनिटात भाजी आपली रेडी झालेली आहे. तर नक्की करून बघा. बघा इथे परफेक्ट आपली भाजी जी आहे ती शिजलेली आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत अशाच, तोपर्यंत बाय बाय.